रावसाहेब दानवे पाटील तुम्ही श्रीकृष्णाच्या रूपात आहात, अर्जुनाचा रथ आपल्याला विधानभवनापर्यंत आणायचा आहे, असं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीचे जालना विधानसभा उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या प्रचाराची जबाबदारी माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या गळ्यात टाकली आहे.
जालना विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार अर्जुन खोतकर यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आझाद मैदान येथे सोमवारी सायंकाळी जाहीर सभा आयोजित केली होती. या सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रावसाहेब पाटील दानवे यांना तुम्ही श्रीकृष्ण म्हणत आहात, आपल्याला अर्जुनाचा रथ विधानभवनापर्यंत न्यायचा आहे, त्यांना विजयी करायचं आहे असं म्हणत रावसाहेब पाटील दानवे यांच्याकडे प्रचाराची जबाबदारी सोपवली. या सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सरकारच्या योजनांची माहिती उपस्थित मतदारांना दिली. तर उमेदवार अर्जुन खोतकर यांनी प्रतिस्पर्धी उमेदवार कैलास गोरंट्याल यांच्यावर हल्लाबोल केला. योजना आम्ही आणतो, आम्ही आमच्या योजना चोरून लोक जलसम्राट होतात असं म्हणत त्यांनी कैलास गोरंट्याल यांना लक्ष्य केलं. या सभेला महायुतीचे नेते आणि मतदारसंघातील मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.